आपण पाहत आहात स्वराज्य न्यूज, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी व सावधानता म्हणून शेतकऱ्यांनी विशेष लक्ष देणे गरजेचे, असा उत्तर महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष ईश्वर उखा पाटील यांनी विनंती केली आहे. शिंदखेडा तालुक्यातील तावखेडा येथील शेतकरी आंतीलाल संतोष पाटील यांनी अंकलेश्वर गुजरात येथून कापसाच्या पिकासाठी कीटकनाशके फवारणीचे औषध आणले होते. गुजरातमधून येणारे कीटकनाशक, बियाणे, तणनाशके यांचे अंकलेश्वर येथील कंपनी कुठलेही पक्के बिल किंवा त्या कंपनीचा कीटकनाशके, बियाणे व तणनाशके यांच्या पॅकिंगवर अथवा पिशवीवर कुठलेही ब्रँड नेम नसते, म्हणून शेतकऱ्यांनी वेळी सावधान होणे गरजेचे आहे. आंतीलाल पाटील यांनी अंकलेश्वर येथून आणलेले कीटकनाशकांची फवारणी कापूस पिकावर केली असता त्यांचे संपूर्ण पंधरा एकर क्षेत्राचे अतोनात नुकसान व सदर शेतकरी बांधवांवर कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे. स्वतः शेतकरी आत्महत्या करण्याचा विचार डोक्यात आणतात. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर पाटील यांचे उत्तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांप्रतीची तळमळ बघता स्वतः ईश्वर पाटील हे सदर शेतकऱ्याच्या शेतात जाऊन शेतकऱ्यांचे सांत्वन करत स्थानिक कृषी प्रशासनासोबत चर्चा करून शेतकऱ्याला काही मदत होऊ शकते का याची शहानिशा करून सर्व उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना स्वराज्य न्यूज चॅनलच्या माध्यमातून आवाहन व विनंती करतात. कृपया शेतकरी बांधवांनी कुठल्याही बोगस कंपनीवर विश्वास न ठेवता शक्यतोवर गुजरात येथून बी बियाणे, तणनाशके, कीटकनाशके आणणे टाळावे. तावखेडा येथील शेतकऱ्याची दयनीय अवस्था आपणास दिसतच आहे. म्हणून केंद्र शासन तसेच महाराष्ट्र शासनाला व कृषी विभागाला विनंती आहे की त्यांनी एस टी बी टी बियाण्यास महाराष्ट्रात परवानगी द्यावी व शेतकरी बांधवांसाठी योग्य ते मार्गदर्शक शिबिर व बी बियाण्यांची, कीटकनाशकांची, तणनाशकांची योग्य ती माहिती सर्व उत्तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवावी.
काका साहेबांना वार माहिले आपण कपाशीनं बियाणं जे ते लावानंतर त्याची जी परिस्थिती होईल फवारा मारी सर, ती आज आपण त्याचा तोंड जाऊन त्याचा परिचय करा. काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अंतिला संतोष पाटील, राहणार तावखेडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. जे माझे क्षेत्र आहे जवळजवळ बारा बिघा आहे. टोटल सगळे ती फवारणी मारल्यानंतर मी असे पीठ मनो एक भूमकोलारची ते टॉनिकची बाटली आणि एक बुरशीनाशक चार प्रकारचे औषधी मारली. त्यानंतर मला आठ दिवसात ते रिझल्ट मिळाला. त्यानंतर धीरे धीरे थोडा अटक झाला. आता टोटल लॉस झालो मी बारा बिघाचं. काही एकानाचं एक रुपयाचे मला काही मिळणार नाही, टोटल मी लॉस झालो.
आज झिरो बजेट आहे मी, माझ्या हातात एक रुपया मिळणार नाही आणि स्वतः आता मला उकळावं लागेल का कापूस. काही खा फायदाच राहिला नाही, घेऊन काय फायदा नाही ना. दोन लाख रुपये खर्च केले, काय पाहिजे सांगा तुम्हाला आता याच्या पुढे करायचं काय?
त्यासना सोबत या काकांच्या पाच बिघांना नुकसान होईल. काका, तुम्हाला नाव सांगा.
चंद्रा निंबा पाटील, राहणार तावखेडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. मी पाच एकर क्षेत्रामध्ये कपाशीची लागवड केली आहे. पण हे तीन फवारा जो मारलं मनो, आशिफेट आणि झैम याच्यामुळे हे संपूर्ण नुकसान झालेलं आहे.
आपण ही कपाशी पाहत असताना मला असं आढळून आलंय की काकांनी ही जी कपाशी ही काही त्यांनी गुजरातहून आणलेली कपाशी, तर किती पॅकेट आणलं गुजरात बीटीच्या?
गुजरात पिढीचे बी दहा पॅकेट असतात,
हा, आणि आपली साधी पण ते पण दहा पॅकेट, म्हणजे वीस पॅकेट ही लागवड आहे.
पण दहा पॅकेट
तर याच्यातून असा अभ्यास आपल्या बुद्धीनुसार करू इच्छितो की राज्य शासनाने जर एच डी बी टी बियाणं आपल्या महाराष्ट्र शासनाने जर चालू केलं अधिकृत, तर आपला शेतकरी गुजरातला जाणार नाही आणि फसवणूक होणार नाही. आता त्यांनी जे बियाणं अंकलेश्वर आणलंय, अंकलेश्वरच्या कंपनीवाल्यांनी फक्त बियाणं दिलं, फवारा दिला, पण त्याला अधिकृत कुठेच काही नाही. कारण की न्याय मागण्यासाठी तुम्हाला बिल लागणार आहे. आज त्यांना म्हटलं तुमच्याकडे बिल आहे का, पक्क बिल?
नाही आहे. त्यांच्या दुकानचं नाव आहे आमच्याजवळ, नाव सांगू शकतो आज.
हा हा, कच्चं बिल फक्त कागदावर लिहून दिले. विषय असा आहे की शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या राज्य शासनाला विनंती करूया शेतकरी म्हणून की आम्हाला एच डी बी टी बियाणं हे राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने परवानगी देऊन रीतसर त्याला महाराष्ट्रात विक्री व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांना आता अंकलेश्वर आणलेलं हे जे बोगस कीटकनाशकामुळे जी त्यांच्या आज कमी पाच सात दहा लाखाची नुकसान झालेली, त्याला भरपाई देण्यासाठी आता न्याय मागण्यासाठी गुजरात राज्य काय आपल्याला उभं करणार आहे का हो? की का की ते म्हणजे आम्ही तुमच्याकडे काय आहे? आता आपण असे बरेच शेतकरी आहेत की त्यांनी गुजरात बीटी लावले, कोणी फवारणीमुळे नुकसान होते, बाकीच्यांचा आवाज हा पोचत नाही, नुकसान झालेलं आहे तरी त्यांना माहिती होते की आपला न्याय कुठे भेटणार आहे. की मी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून विनंती करतो की ज्या काही कंपनी असतील, दुकानदार असतील, या शेतकऱ्यांना, त्या मा या शेतकरी मायबापांना त्यांना कमीत कमी जी झालेली नुकसान आहे बुवा त्याच्यावर पन्नास टक्का तरी भरपाई द्या बुवा तुम्ही.
भरपाई पाहिजे.
ठीक आहे, झाले आमच्या शेतकरी मायबापाचे आणलं, बियाणं लावणं, फवारणी झाली, पण याच्यावर कंपनीवाल्यांना विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी कमीत कमी एक माणुसकी म्हणून या शेतकऱ्यांना काही ना काही तुम्ही मदत मिळवून द्या, तरच आमचं शेतकऱ्यांना मायबाप जिवंत राहणार. नाही तर त्यांना दिवसभर डोक्यात ते म्हणतायत की माझ्या डोक्यात असे विचार येतात म्हणे या जीवाचं काय करायचं. तर काकासाहेब, तुम्ही तुमचं मनोगत सांगा की काय करायला पाहिजे त्यावर.
आता मला तर काही राहिलं नाही बा, असं म्हणजे तेव्हा असं माझा जीव झाला बुवा, ते काही राहायचं राहून काही फायदा नाही बा, टोटल लॉस झाला, मग राहून काय फायदा बुवा. आज माझ्या आठ नऊ लाखचे उत्पन्न जे गेलं तर काय चीज लागणार माझ्या माझ्या जेवण जात नाही टायमाला, झोप लागत नाही.
त्याच्यावरच उदरनिर्वाह होता ना आमचा.
सगळं तोंडाचा घास गेला ना माझा. आज शेती यावा लईस आज याही हालतमध्ये आहे, ते करायचं काय बुवा? आज टोटल लॉस आहे माझ्या हातात, आज एक रुपया मिळणार नाही बुवा.
पैसे उचलून भांडवल केलं आहे मग ते.
आणि याचे पैसे मी उचलले, अडीच अडीच लाख रुपये शेतात टाकले, स्वतःची एवढी मेहनत केली, मग काय फायदा असेल काय मला सांगा.
काबाड कष्ट करून जो काही मिळालं नाही मग काय कामाचं ते?
याच्यावर मला पंच्याहत्तर टक्का, जवळजवळ पंच्याहत्तर टक्का तरी भरपाई पाहिजे, नाहीतर त्या त्यांच्या दुकानावर मी आत्महत्या करणार एवढं सांगून माझं.
मोकळा.
बोगस अपंग शिक्षकांच्या समायोजनाचा प्रशासनाचा घाट, उच्च न्यायालयातील याचिकेकडे डोळेझाक. आठ दिवसात चौकशी न झाली तर सर्वोच्च न्यायालयात जाणार डॉक्टर पंकज साळुंखे. धुळे जिल्ह्यासह राज्यात अपंग समावेशित शिक्षण योजना, अपंग एकात्मक योजना, अपंग समग्र शिक्षा योजनेत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचे जिल्हा परिषदेच्या केंद्रशाळांमध्ये समायोजनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने सुरू असलेल्या खऱ्या विशेष शिक्षकांच्या समायोजनास आमची कोणतीच हरकत नाही, मात्र त्यामागील ज्या बोगस विशेष शिक्षकांच्या समायोजनासाठी दलालांचे टोळके सक्रिय झाले आहेत त्या दलालांच्या आमिषांना बळी पडून अधिकारी बोगस विशेष शिक्षकांना मागच्या दरवाजाने थेट जिल्हा परिषदेची जावई करू पाहत आहेत, त्याला आमचा कठोर विरोध आहे. खऱ्या विशेष शिक्षकांचे शंभर टक्के समायोजन झालेच पाहिजे, त्याचे आम्ही देखील समर्थन करतो. मात्र ज्यांनी कधी अपंग युनिटचे तोंड पाहिले नाही, ज्यांच्या तोंडावर युनिट बंद पडल्यानंतर मिसुरडी फुटल्या आहेत, अशा बोगस अपंग विशेष शिक्षकांच्या समायोजनास आमचा तीव्र विरोध आहे. त्याबाबत प्रशासनाला निवेदन देत सचेत केले आहे. त्यानंतर देखील जर अधिकाऱ्यांनी बोगस विशेष शिक्षकांचे समायोजन करण्याचा प्रयत्न केला तर अशा अधिकाऱ्यांसह त्या बोगस विशेष शिक्षकांच्या विरुद्ध न्यायालयात अवमान याचिका दाखल करणार, असा इशारा आर पी I Marathi आघाडीचे महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिले. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र राज्यात अपंग एकात्म शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत बोगस शिक्षक आणि परिचारांच्या समायोजनात यापूर्वी संपूर्ण राज्यात धुळे जिल्हा बदनाम झालेला आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दलालांच्या आमिषांना बळी जात जिल्ह्यात बोगस विशेष शिक्षक आणि परिचरांना समायोजित केले होते. त्या संदर्भात तत्कालीन जिल्हा परिषदेच्या स्थायी समिती सदस्यांनी केलेल्या चौकशीत देखील ही बाब उघडकीस आली. तसेच महाराष्ट्र शासनाच्या एस आय टीने देखील जिल्ह्यातील सोळा बोगस विशेष वरिष्ठ शिक्षक आणि चौपन्न परिचारिकांची सेवा समाप्त करण्याचे आदेश सन दोन हजार तेवीसमध्ये दिले होते. त्या संदर्भात कारवाई झालेली नाही. आता सर्वोच्च न्यायालयाच्या एका याचिकेचा संदर्भ घेत राज्यभरात अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत कार्यरत असलेल्या शिक्षकांना राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये समायोजित करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त झाले आहेत. हे आदेश प्राप्त झाल्यानंतर धुळे जिल्ह्यासह राज्यभरात कार्यरतवती असलेल्या बोगस विशेष शिक्षक त्यांचे आका दलालांना पेवच फुटला आहे. या याचिकेच्या निकालात अपंग एकात्म शिक्षण योजनेतील विशेष शिक्षकांच्या समायोजनाबाबत उल्लेख आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा आदेशांच्या अकरा हजार नऊशे एकोणऐंशी पानांची संपूर्ण याचिका माझ्याकडे उपलब्ध आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा चुकीचा अर्थ काढून राज्यात अपंग समावेशित शिक्षण योजनेतील शिक्षकांच्या समायोजना घाट घालण्यात आला आहे. मात्र समायोजनापूर्वी ज्या शिक्षकांना जिल्हा परिषद बॅकडोर एंट्री देण्यात येत आहे ते विशेष शिक्षक खरंच पात्र आहेत का, ते बनावट तर नाहीत ना, यांची निश्चितच खातरजमा होणे आवश्यक आहे. राज्यात दोन हजार नऊ पासून अपंग समावेशित शिक्षण योजना सुरू होती. तत्कालीन शिक्षण संचालकांच्या आदेशानुसार तेरा ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी एक हजार तीनशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक आणि बहात्तर परिचर युनिटला मान्यता दिली होती. या सर्वच युनिटचे दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत वेळोवेळी चौकशी करण्यात आल्या आहेत. या चौकशीत वरील विशेष शिक्षकांपैकी देखील अनेकांना शासनाने अपात्र ठरविले होते. सन एकोणावीस वीसमध्ये फक्त सहाशे तेहतीस विशेष शिक्षकांनाच पात्र ठरवीत पदस्थापना देण्यात आली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा संदर्भ घेत राज्यात तब्बल चार हजार आठशे पेक्षा अधिक विशेष शिक्षकांच्या समायोजनाची तयारी सुरू केली आहे. हे विशेष शिक्षक आले कुठून हा आमच्यासारख्या संघटनात्मक काम करणाऱ्यांच्या समोर मोठा प्रश्न आहे. सन दोन हजार दहा पासून अपंग समावेशित आणि अपंग एकात्मक शिक्षण योजनेतील भ्रष्टाचार, त्यातील बनवेगिरी उजागर करण्यासाठी लढा देत आहोत. त्याविरुद्ध माननीय उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात याचिका देखील दाखल केलेल्या आहेत. तसेच शिक्षण संचालक, उपसंचालक, शिक्षण आयुक्तांकडे देखील तक्रारी केलेल्या आहेत. तरी शासनाने येत्या आठ दिवसात चौकशी केली नाही तर बोगस शिक्षणाच्या विरोधात पुराव्यांसह सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत, असे डॉक्टर पंकज साळुंके यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
समस्त जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्यातील जेवढे विशेष कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. तर याच्यामध्ये माझा आक्षेप असा आहे की सगळ्यातले जे शिक्षक आहेत हे नव्याण्णव टक्के विशेष शिक्षक हे बोगस आहेत, फ्रॉडी आहेत, खोटे आहेत. कारण सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत हे आदेश फक्त आणि फक्त आणि फक्त अपंग एकात्म शिक्षण योजनेसाठीच आदेश आहेत. हे हे आदेश अपंग समावेशितसाठी आदेश नाहीत. याच्यामध्ये जे याच्यातले म्होरके आहेत, जे यातले दलाल आहेत नामवंत, तर या नामवंत दलालांनी याचा वेगळ्या पद्धतीने याला अँगल देऊन यांनी यांचं समायोजन करण्याचे आदेश काढून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये जयकुमार रावल जे आहेत माननीय मंत्री महोदय, यांनी सुद्धा वैयक्तिक हस्तक्षेप करू नये, पालकमंत्री आपल्या धुळे जिल्ह्याचे, कारण त्यांनी ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीची बैठक होती त्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा झापलं होतं, काम तुम्ही लवकरात लवकर करा, यांच्या सगळ्यांची ऑर्डर लवकरात लवकर काढा. जयकुमार रावल अतिशय खूप चांगला माणूस आहे, व्यवस्थित माणूस आहे. जयकुमार भाऊ, तुमच्या मंत्रिपदावर ऑलरेडी खूप जणांची नजर आहे, खूप जणांनी देव देखील पाण्यात ठेवलेले आहेत. परंतु माझा तुम्हाला सल्ला असा असेल की हे सगळं चिघळचिघळीचं प्रकरण आहे. या अगोदर तुमच्या नावाने देखील भरपूर साऱ्या लोकांनी हात धुतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या काही कार्यकर्त्यांनी सोनगीर येथे हॉटेल सुरुचीमध्ये कोणत्या अधिकाऱ्यासोबत किती रुपयांमध्ये डीलअप केलेली आहे हे सुद्धा मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे तुमच्या नावाने जे बिलं फाडणारे काही जे तुमचे कार्यकर्ते आहेत तुम्ही त्यांना सांभाळा, कारण सध्या परिस्थिती खूप बिकट आहे आणि खूप बोगस आहे. मान्य सर्वोच्च न्यायालयाचा अवमान होणार नाही या पद्धतीने बघा. जर याच्यामध्ये चुकूनही जर या सगळ्यांचं समायोजन झालंच तर मला कोर्ट ऑफ कंटेम्प्ट माननीय सुप्रीम कोर्टात करावं लागेल आणि त्या दरम्यान मी महाराष्ट्र राज्य शासनाला सुद्धा पार्टी करेल. जे जे या प्रकरणाशी संबंधित सगळे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा मी पार्टी करेल.
चाळीसगाव तालुक्यातील टाकळी प्र येथे नळाला दूषित पाणी, संतप्त महिलांनी ग्रामपंचायतला ठोकले कुलूप. शहरालगत लागूनच असलेल्या टाकळी प्रच्या हद्दीत नळाला दूषित पाणी येऊन देखील त्याकडे ग्रामपंचायतचे दुर्लक्ष होत असल्याने प्रभाग क्रमांक तीन मधील शिवशक्तीनगर संतप्त शेकडो महिला व रहिवाशांनी आज सकाळी ग्रामपंचायतीला कुलूप ठोकले. ग्रामपंचायत कार्यालयात जारचे पाणी आणि रहिवाशांना मात्र दूषित पाणी मिळते असा थेट आरोप रहिवाशांनी करून ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना जाब विचारला. चाळीसगाव तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या टाकळी प्रचा गावात पाणीपुरवठा योजना कार्यरत असूनही योजना अपुरी पडत असल्याने पाणी टंचाई निर्माण होऊन नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. त्यातच नळाला येणारे पाणी दूषित येत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. प्रभागामधील गटारींची दुरुस्ती होत नसल्याचा आरोप रहिवाशांकडून केला जात असून या समस्यांबाबत ग्रामपंचायतमध्ये जाऊन अनेकदा समस्यांबाबत ग्रामपंचायतकडे तक्रार केली असता त्याकडे कुणीही लक्ष दिले नाही. म्हणून प्रभाग क्रमांक तीन मधील रहिवाशांनी शुक्रवारी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायतीला कुलूप ठोकले. पाणी व गटारीचे प्रश्न पाणी व गटारीच्या प्रश्नांची सोडवणूक केली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा रहिवाशांनी दिला आहे. जोपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत ग्रामपंचायतीला कुलूप राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या आंदोलनात पुरुष व महिला मोठ्या संख्येने सहभागी होते.
समस्या खूप आहेत. फक्त निवडणुकीपुरती आमच्या दारात येता, पाय पडता, निघून जाता. पहिले थोडं का थोडंफार काम होत होते, पण या पाच वर्ष आमचं एकही काम झालेलं नाहीये. गटारी साफ करायला येत नाही, पाणी स्वच्छ येत नाही, रोड अतिशय खराब आहेत, म्हातारे लोक पडून जातात अक्षरशः, त्यांना दवाखान्याचा खर्च लागतोय खूप, तरी ग्रामपंचायत देखील लक्ष देत नाही. आरोग्य खूप धोक्यात आहे, म्हातारे लोक दवाखान्यात जात आहे तरी ग्रामपंचायत डोळे उघडत नाही, वारंवार सांगून सुद्धा. आणि झाला ग्रामसभेचा विषय, ग्रामसभेत येता फक्त गोड बोलून लोकांना काढून देता. उडवाडीचे उत्तर दरवेळेचा प्रश्न आहे, दरवेळेचा. आता आम्हाला पंचवीस तीस वर्ष होऊन गेले वार्डात, पण कुठलाच काहीच नाही. थोडंफार काम करता, कोणतरी येतं बोर्ड घालतं, ते काम परत बंद पडून जातं. मग असं चालू आहे, पाणी चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. आणि मोटर तर दररोज जळते आमची, दरवेळेस पाण्याची मोटर जळते.
चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची दयनीय अवस्था. युरिया खतासाठी लांबलचक रांगेत उभे राहून देखील खत उपलब्ध होत नाही. शेतकऱ्यांची युरिया खतासाठी एवढी हेळसांड प्रशासनाच्या लक्षात येत नाही. सकाळी सात वाजेपासून शेतकरी रांगेत उभे राहत असतात. शेतकऱ्यांनी पैसा देऊन देखील जर शेतकऱ्यांना युरिया खताचा पुरेपूर सप्लाय होत नाही. स्थानिक कृषी प्रशासन व कृषी विभागाचे अधिकारी यांचा कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह. जाणून बुजून काही स्थानिक कृषी अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन दुकानदार व ॲग्रो एजन्सी मुद्दाम युरिया खते ऐन मोसमात स्टोरेज करून ठेवतात, असे संतप्त शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. धुळे तालुक्यातील कापडणे गावातील नागरिकांमार्फत पाणीपुरवठा संघर्ष समितीच्या वतीने शुद्ध पिण्याच्या पाण्याकरिता मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय अजित शेख यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात म्हटले आहे की कापडणे गावासाठी कोट्यावधी रुपये खर्च झाले असून ग्रामस्थांना एक हंडा देखील शुद्ध पाणी मिळालेले नाही. आतापर्यंत अनेक योजना पाण्याच्या नावावर राबविल्या असून त्या भ्रष्टाचारामुळे व निकृष्ट दर्जाच्या कामामुळे कार्यान्वितच झाल्या नाहीत, परंतु त्यांची संपूर्ण देयके काढली गेली आहेत. गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत नऊ कोटी रुपयांचे पाणीपुरवठा योजना मंजूर झाली असून तिचे काम कापडणे गावात सुरू आहे, परंतु झालेले काम अतिशय निकृष्ट दर्जाचे असून कामात अनियमितता दिसून येते. या विषयावर ग्रामस्थांच्या मागणीनंतर दोन ग्रामसभांचे आयोजन करण्यात आले, परंतु त्या ग्रामसभांमध्ये ग्रामस्थांना चक्क प्रशासनाकडून तसेच जबाबदार अधिकाऱ्यांकडून खोटी माहिती देण्यात आली. मग नेमके प्रशासन खोटे बोलून कोणाला वाचविण्याचा प्रयत्न करीत आहेत? या कामावर देखरेखीसाठी स्थापन करण्यात आलेल्या पाणीपुरवठा समितीच्या सदस्यांची एकही बैठक झालेली नाही. पाणीपुरवठा समितीतील काही सदस्यांना ते समितीचे सदस्य याची देखील कल्पना नाही. यावरून किती भोंगळ कारभार सुरू आहे. शासनामार्फत शासनाच्या नियमांना डावलून पाणीपुरवठा समिती गठीत झाली. आतापर्यंत तीन कोटी रुपये चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी. निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे, त्या कामाविषयी तीन कोटी रुपयांची जी बिलं काढण्यात आली आहेत त्या समितीला जबाबदार धरून गुन्हे दाखल करण्यात यावेत. योजनेअंतर्गत येथे सुरू असलेले जलकुंभाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू झाले. पाईपलाईन टाकून केलेली असून त्याची देखील चौकशी होणे गरजेचे आहे. या कामाचे मूल्यांकन करण्यात यावे. आधारावर खर्चाला मंजुरी देण्यात आली. ज्यांनी मंजुरी दिली त्यांना तो अधिकार होता का? कोपऱ्यात पाणी पुरवठा समिती स्थापन करण्याचा हेतू काय? तसेच शासकीय परिपत्रकानुसार सरपंच पाणीपुरवठा समितीचे अध्यक्ष असताना आतापर्यंत ग्रामपंचायत सदस्य पाणीपुरवठा समितीचे अध्यक्ष म्हणून कामकाज पाहत होते, तर हे शासनाच्या नियमांना तिलांजली असून अतिशय गंभीर बाब आहे. याची देखील चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत.
तसेच याविषयी झालेल्या दोन ग्रामसभांमध्ये ग्रामस्थांना चुकीची माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील गुन्हे दाखल करण्यात यावेत. तुमच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण योजनेचे कामकाज पूर्ण करावे व ग्रामस्थांना लवकरात लवकर शुद्ध पाण्याची व्यवस्था करावी. यापुढे देखील तीव्र आंदोलन करण्यात येतील. याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. निवेदनावर पंचायत समिती सदस्य राजेंद्र पाटील, आत्माराम पाटील, भटू आबा पाटील, माजी उपसरपंच राजा पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते.
कापडणे येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत दोन वर्षापासून आठ कोटी नव्वद लाखाची एक पाईपलाईन आहे, ती बारा इंची आहे. कापडण्यातून देवबाने धरणातून तर त्या पाईपलाईनीला देवबाने येथील काही ग्रामस्थ अडथळा करतायत असं इंजिनियर प्रशासकीय अधिकारी आम्हाला सांगतात. त्याच्यामुळे ते पाणी अजून गावाला मिळालेलं नाही आहे आणि गाव दररोज खाजगी चार एक्वागार्डवाले पंधरा रुपये डबाप्रमाणे पन्नास ते साठ हजार रुपयाचं रोज विकत पाणी घेऊन गाव पित आहे. तरी या एवढ्या मोठ्या शासनाने दिलेल्या पैशांच्या योजना यांचा उपयोग गावासाठी होईल किंवा नाही असं वाटतंय. आज सर्व ग्रामस्थ व नेते मंडळी शिवसाहेबांना आज त्या बाबतीमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि ते चौकशी करणार आहेत. चौकशी करून तुम्हाला न्याय देतो असं त्यांनी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
आपण पाहत आहात स्वराज्य न्यूज, सत्य हेच जे तुमच्यासमोर.